बुलेटिनच्या सुरुवातीला नागपूर शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणासंदर्भातली बातमी आहे. निलेश वाघमारेचा अटकपूर्व जामीन न्यायालयाने फेटाळला. मुख्य आरोपी अधीक्षक निलेश वाघमारेला हायकोर्टाने दणका दिलाय. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. वाघमारेच्या अटकपूर्व जामीन अर्जावर उत्तर मागितलंय. आता 16 जुलै रोजी पुढील सुनावणी पार पडणार आहे. मुख्य आरोपी अधीक्षक निलेश वाघमारेला कोर्टाने दणका दिलाय. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. वाघमारेच्या अटकपूर्व जामीन अर्जावर उत्तर देखील मागितलंय. याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आता आपल्यासोबत आहेत. हितेश, काय आणखी माहिती मिळते याबद्दल?
नक्की सौरभ, बघितलं गेलं तर एकंदरीत 12 मार्च 2025 रोजी जे आहे ही शासनाने शिक्षण विभागाकडनं जे आहे एक पत्र जारी केलं होतं आणि त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की निलेश वाघमारे म्हणजे अधीक्षक जे आहेत त्या पत्रामध्ये निलेश वाघमारे हे नाव नव्हतं, मात्र अधीक्षक यांच्यावर जे आहे कारवाई करण्यात यावी असं जे पत्र आहे ते करण्यात आलं होतं आणि त्यावेळेसपासनं अजूनपर्यंत कुठलीही कारवाई निलेश वाघमारेवर करण्यात आलेली नाही. त्यांना अटक देखील अजूनपर्यंत झालेली नाही. त्यांनी या अगोदर जे आहे जो बेल करता त्यांनी अप्लाय केलं होतं, मात्र त्यांना त्यावेळी जे आहे त्यांना मिळाली होती. मात्र आता उच्च न्यायालयाने जे आहे जामिनाचा अर्ज जो आहे फेटाळताना आपण पाहतो. मात्र नागपूर पोलीस निलेश वाघमारे यांच्या पाठीशी आहेत की काय असा देखील प्रश्न इथे उपस्थित होताना आपण पाहतो आहोत. जे मुख्य आरोपी आतापर्यंत म्हणण्यात आले होते, जसे उल्हास नरळ असतील, निलेश मेश्राम असतील, त्यांच्या सोबतचे जे बाकीचे आरोपी आहेत त्यांना जे आहे त्यांच्यावर जे आरोप करण्यात आले आहेत ते आरोप खरे आहेत की खोटे आहेत हा तपासाचा एक भाग आहे. मात्र मुख्य आरोपी जो यामध्ये आता आपल्याला निदर्शनास जो येतो आहे तो निलेश वाघमारे अजूनपर्यंत पोलिसांच्या हाती का आला नाही हा देखील इथे सर्वात मोठा सवाल जो आहे इथे उपस्थित होताना पाहतो आहोत. आणि ज्या पद्धतीने उल्हास नरळ यांनी नागपूरमधील सायबर पोलीस स्टेशन मध्ये जे आहे तक्रार नोंदवलेली होती, त्याच्या एक महिन्यानंतर ही जे धरपकड जी आहे ती करण्यात आलेली आहे.
ठीक आहे. ठीक आहे.
मात्र अजूनपर्यंत या प्रकरणामुळे उल्हास नरळ यांनाच मुख्य आरोपी बनवण्यात आलं की काय असा देखील सवाल इथे उपस्थित होत आहे.
ओके. बरोबर.
आणि निलेश वाघमारे अजूनही पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही, जेव्हा की तो मुख्य आरोपी देखील जो आहे इथे समजण्यात येत आहे. या प्रकारचं नागपूरमध्ये देखील एका वृत्तपत्राने देखील ही बातमी दाखवलेली होती. त्यामध्ये देखील सांगण्यात आलं होतं की नागपूर पोलिसांचा हात जो आहे तो या मुख्य आरोपी निलेश वाघमारे यांच्या पाठीशी आहे की काय असा देखील सवाल जो आहे इथे उपस्थित होताना आपण पाहतो आहोत.
ठीक आहे, ठीक आहे.
सौरभ.
धन्यवाद या महत्त्वाच्या माहितीबद्दल.